अतिक्रमणाची कारवाई गट नंबर सव्वीस आणि सत्तावीसमध्ये चालू आहे. स्मशानभूमीच्या बाजूचं अतिक्रमण आणि रस्त्याच्या हायवे लगतचे अतिक्रमण निष्कासित केलेले आहेत. बाकीचे जे गट नंबर सत्तावीसमधले पण निष्कासित केलेले आहेत. उर्वरित कारवाई चालू आहे.
सर, किती दिवस हे कारवाई चालू असणार?
उद्याच्या दिवसात पूर्ण होऊ शकते.
यामध्ये काही बाधित किती काही अंदाजे तरी सांगा.
नाही, ते आत्ताच सांगू शकत नाही. कारवाई पूर्ण झाल्यावरच आपल्याला ते सांगता येईल. अंदाजे असं सांगता येणार नाही, कारवाई पूर्ण झाल्यावरच सांगतो. येस,
यामध्ये आपल्या पोलीस प्रशासनावर किती आप- आपलं प्रशासन किती सज्ज आहे?
आहे. प्रशासन प्रशासनाने सर्व तयारी केलेली आहे.
ये मतलब.